टोल नाका बंद करण्यात येत आहे.
बघा बिंजोडची महत्वपूर्ण गाडी पायथ्यावर गेलेली आहे.
पेंडिंगचे डावीवाले जरा बघायला या, पेंडिंग बघायला या, डावी डावी साईडवाले.
ऐगावदी प्रसन्न कैलासवासी किशोर विष्णू शेठ पाटील पडले का?
उजूवाले आलेले आहेत, डावीवाले आपण या पेंडिंग बघायला.
घरचा साथ गेला पायथ्यावर, सर्जा आणि सुंदर आहे आणि इकडे आपल्याला पुन्हा पाहताना पाहायला मिळेल.
प्रसन्न राजेश रामचंद्र, आडनाव काय? राजेश रामचंद्र दुंद्रे पनवेल यांना जोडले जे अंबिका माता प्रसन्न देवांश रुपेश पाटील तोंडरे पनवेल. इंदोरची प्रेक्षणीय गाडी आली बघा मैदानात. कुलदेव प्रसन्न राजाराणी घोट यांना जोर दिले. तीच बिंदूची गाडी उभी.